शेतकरी बांधवांनो, आता बरेचसे शेतकरी जे आहेत ते ऊसाची रोपाची लागवड करत आहेत. अशाच पद्धतीचा हा एक प्रयोग जो आहे तो नागापूर, तालुका परळी या गावामध्ये जो आहे तो या शेतकरी महोदयांनी जो आहे तो केलेला आहे. तर रोप वाटिकेतून रोप आल्याच्या नंतर दोन पद्धतीने रोप आले होते. एक 60 कपांचा चौकोनी ट्रे आणि 70 कपाचा गोल कपाचा ट्रे, 70 कप असलेला. तर त्या दोन्हीमध्ये काय फरक आहे आणि त्या दोन्ही ट्रेमधले रोपांच्या जे काही खालच्या मुळ्यांची संख्या असेल किंवा रोपाची वाढीची जी काही अवस्था किंवा वाढीचे जे पॅरामीटर्स आहेत, तर त्याच्यात शेतकरी महोदयांनी काही निरीक्षणं जे आहेत ते नोंदवलेले आहेत. ते काय निरीक्षण आहेत, कोणता ट्रे जो आहे तो चांगला, हे शेतकऱ्यांना सुद्धा ते विषय त्या रोपांची गुणवत्ता पाहून लक्षात आलेला आहे. तर ती माहिती जी आहे ते आपण घेणार आहेत. साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव बाबासाहेब दगडू आदाटे, मोबाईल नंबर 9764501282.
ओके. तर आता तुम्ही हे जे रोपं आणलेले आहेत, हे रोप कुठून घेतलेले आहे तुम्ही?
चोरमुले सराव.
गन्ना मास्टर नर्सरीमधून तुम्ही आणलेले.
गन्ना मास्टर चोरमुले.
मागे 21 शुगर्सनं एक कार्यक्रम ह्या गावामध्ये घेतला होता आणि त्यावेळेस जनजागृती करण्यात आलेली, रोप पद्धतीने लागवड केल्यामुळे होणारे फायदे जे आहेत ते शेतकरी बांधवांना जे आहेत ते सांगण्यात आलेले. या आधारे संबंधित शेतकरी महोदयांनी जे आहे ते बुकिंग केलेली. कारखान्याची स्वतःची सुद्धा नर्सरी आहे आणि त्याच्यातून सुद्धा संबंधित शेतकरी महोदयांनी सुद्धा जे आहे ते रोपं त्या ठिकाणी घेतलेली आणि त्याची लागवड सुद्धा केलेली आहे. उत्कृष्ट प्लॉट जे आहे ते आज तो आहे. तर तुमचे निरीक्षण तुम्ही आज मला सांगितले हे दोन वेगवेगळे ह्याचं. आता ही जी आहे हे चौकोनी कपाचा 60 कपाच्या ट्रेमधला आहे. एकदम जबरदस्त अशी ही सगळी वाढ जी आहे ते ह्या ठिकाणी मुळांची झालेली. तर काय निरीक्षण आहे तुमचे? ह्याची जाडी, ह्याचा स्टंप, ह्याचं पानाची जी काही रुंदी आहे ही जास्त आहे अशी तुम्ही म्हणताय आणि त्याची थोडीशी कमी अशी वाटते किंवा खालचा जारवा सुद्धा तुम्हाला तो गोल कपातला कमी वाटतोय.
कमी आहे.
तर काय निरीक्षण आहे सांगा.
ह्याचं जे आहे छोटा आहे, ह्याचे जे पांढऱ्या मुळ्याची जी वाढ आहे कमी झालेली आहे ह्याच्यामध्ये.
बर.
आणि ह्याच्यामध्ये खूप मोठ भरपूर झालेली आहे.
हम्म, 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 हम्म.
आणि ते कप पण मोठा आहे आणि ती जाडी पण चांगली, स्टंप बी चांगला आहे ह्याचा.
बर. बरोबर आहे.
आणि हेच योग्य आहे.
होय. आता मला सांगा, ही जी रोप आहे ह्याचं जी काही तोडलेला जो काही बेण्याचं ही आहे, ह्याची जाडी आणि ह्याच्या जाडीत काय फरक आहे?
लय फरक आहे सर ह्याच्यामध्ये. ही छोटी जाडी याच्यामध्ये आणि ह्याची मोठी आहे.
होय. बरोबर आहे.
हा.
थोडंसं जवळून मी दाखवेन की त्यांनी म्हणतात ते एकदम बरोबर निरीक्षण जे आहे ते शेतकरी महोदयांनी नोंदवलेलं आहे. बघा लगेच आपल्याला लक्षात येईल. थोडंसं असं जवळ घ्या. हां, असं असं ओके. हे असं जवळ जरी आपण घेतलं आणि बघितलं तर ह्याची जाडी जी आहे ते एकदम उत्कृष्ट आणि जाडसर असं हे ऊस आहे आणि हा जो आहे तो असा छोटा. तर कॉस्ट रिडक्शनसाठी किंवा कॉस्ट कटिंगसाठी नाईलाजानं जे आहे ते आपल्या शेतकरी बांधवांना म्हणजे कमी दरामध्ये पण रोपं द्यायचे, त्या अनुषंगानं नर्सरी चालकांकडून समजा 70 कपांचे ट्रेसुद्धा जे आहे ते बनवण्यात येतात. पण ज्यावेळेस आपण स्वतः ज्यावेळेस रोपं शेतकरी आता स्वतः पण रोपं तयार करतात शेतावर सुद्धा अशा पद्धतीचे ट्रे वापरून, तर त्यावेळेस तरी किमान जे आहे ते आपण कुठले ट्रे वापरले पाहिजे, तर त्याची निरीक्षणं जे आहे ते शेतकऱ्यांना पण माहिती असावं. ह्यासाठी जे आहे ते ही निरीक्षणं जे आहे ते शेतकऱ्यांनी नोंदवलेली निरीक्षणं जे आहे ते आपण या ठिकाणी जे आहे ते दाखवतोय. हे पुढं जे शेतकरी समजा स्वतः स्वतः शेतामध्ये रोपं तयार करणार आहेत त्यांनी निश्चित ह्या बाबींचा जो आहे तो विचार करून तशा पद्धतीचे 60 किंवा 42 कपाचे ट्रे जर आपण वापरले तर जबरदस्त असं रोप जे आहे ते आपण त्या ठिकाणी तयार करू शकतो. त्याच्या पुढे जाऊन सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून सॉईल कल्चरवर म्हणजे मातीवर जरी आपण रोपं तयार केले तर तीसुद्धा जी आहे ती निश्चित पद्धत जी आहे ते फायदेशीर आहे. फक्त दोन कपातलं ट्रेचं जे हे आहे फरक आहे, तर त्यासाठी जे आहे ते आपण हा जो आहे तो व्हिडिओ तयार केलेला.